कर्म करने जातो कांड हो जाता है, असं झालं सिच्युएशन माझी. गप बंद कर.
शिव श्रीवर्धन मसला.
याला घे, याला याला घे.
श्रीवर्धन
अरे अरे.
नमस्कार मंडळी, मी ओमकर कडवे तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज घरूनच स्टार्टिंग करतो. जरा केसांचा होता जरा वेगळाच झाला आहे, ठीक आहे तरी पण चला आता चाललो आहे मी कॉलेजला, कारण आज जरा शेतावर ऊन लावत होतो म्हणून ब्लॉग काय केला नाही. जाताना पण गाडी भेटली, बोल स्टार्टिंग करते करते राहूनच केलं, म्हणून आज घरून स्टार्टिंग केली. आता चाललो आहे शेतावर, शेतावर गेलो ते कॉलेजला चाललो आहे. बॅच बिश निघालेला जरा लावला तर फिक्स. चला शेतावर आता शेतावर संध्याकाळी राहायला जाईन परत. ते गाय चला केसांचा होतं मोबाईलला पण कवर बघायचं आहे. संध्याकाळी गेलो तर जाईन आली बघायला, जरा काम पण आहे ते तिथंच सांगेन. गेलो तर जाईन, म्हणजे कन्फर्म नाही. चला आजचा काय असा सकाळ सकाळचा दिवस आहे. चला आज कोणी येईल असं वाटत नाही, चाललो एकटाच. पियुष पिले बोलतो लेट येते मी आज थोडा, आणि आज क्रिकेटला जाणार आहे. कॉलेजमध्ये पोहोचलेलो आहे, इकडे कोण बसले नाही तर चला let's go. चला गाईज सेक्शनमध्ये कोण कोण बसले बघू. चला एकटा फक्त पाटील आहे, तो पण चार पाच दिवसांनी गेला. अरे भाऊजी काय बोलता, कुठे आहेत? हाय तरी कर बाबा, बरं आहेस ना? मला तर काय आज सुट्टी आहे रे, आज एकदम मजा आहे रे तुमची. यांना पण सुट्टी दिले, यांना पण सुट्टी दिले पिक्चर बघण्यासाठी, पण तुम्हाला आराम भेटला ना, मग व्हिडिओच बनवते असं काय. आणि आज एकटाच पाटील आलाय. काय पाटील बरं आहेस ना? काय झालं?
काल काय शिकवलं?
ह काल लेक्चरला नेलते ना हे.
काल काय शिकवलं नाही?
काय बोलतेस?
कॉलेज येतो का नाही?
कॉलेजला आमचे आत्ता नाही ना. कल्पेश भोसले is here. कंसात काय टाकू काय नको, एवढं घाबरलास?
फोटो. फेमस अजिबात करू नको, कर्म करणे जातो कांड हो जाता है.
ए अजून
हे वा, नको. देवा ते एक नाव नाही घेणार, बाकी सगळं घे.
बाकी सगळ्यांना बोलीन काय,
बाकी सगळ्यांना बोलेल कर्म करणे जातो कांड हो जाता है, असं झालं सिच्युएशन माझी. गप बंद कर.
काय जॉब घासायला दिला असा असा जरा फायलिंग करता. अरे क्लिअर नाही होत रे तो, नाही होत क्लिअर. आणि इकडे जराशी जरा गेम चालू आहे. हा पियुष वेले, पियुष वेले से हाय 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 हाय. काय हात नाही आला रे. ए आर्यन गावजी कशाला रे मारता? ग्राइंडर चालू आहे उगाच. ग्राइंडर मास्टर अशा प्रकारे बघा.
Sumit Sumit Patil man from Shiv Shrivardhan Masla.
याला घे, याला याला अरे अरे ह्या वाटते
Shrivardhan Shrivardhan Masla. साईडला गोचंडी आलेली आहे. हाय ही घरपाला हे भाऊ आलं घरपायचं पहिल्यांदा. हा उत्कृष्ट कबड्डीपटू सिंग अनुराग सिंग, उत्कृष्ट कबड्डीपटू.
कुठला
ब्लॉगर.
तर काय पियुष आलेला आहे अशा प्रकारे. तर चला आम्ही चाललोय आता कॉलेजला. जेवून जेवून चाललोय, जेवलो तर नाही, भजी खाली नुसती. अरे जेवायला आंबाळ होते रे, आंबाळ आवडत नाही. आणि आम्हाला सेक्शन साफ करायला सांगतात सर, तर अनुजला आम्ही पहिलं काम देतो, प्राधान्य पहिलं त्याला देतो, तो सुरुवात करतोय अशा प्रकारे. हे बघा, ते काय आहे हे माहिती आहे, ह्याला ओळखलं असेल तुम्ही कोरोनाच्या काळात. तर पाहूया पराग झावरे इथं प्रकट झालेले आहेत अशा प्रकारे. अरे नको रे असं, नको नको, अरे येड्या, अरे राहू दे बाबा, जिवंत आहे त्याला, मेलेलं आहे म्हणजे हे करशील काय रे. ते गाणी कुठले आहे रे ते गाणी नाही काहीतरी. तू घे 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 चल, ते विटा विटा उचल जरा. ए झावरे, अरे बाबा कशाला काम चालू आहे ते वाईट करतेस. हा झाडू घे ते, झाड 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 झाड. पाटील व्हिडिओ चालू आहे अशा प्रकारे. आणि आम्ही सरांना ती सबमिट करायची आहे ना, म्हणून तर जरा सरांचं जरा काम बिम चालू आहे. झावरे आम्ही पण काम करू दे रे जरासं. त्याचं झालं. हां इथं जरासं माटे झाडू मार. हो तिथं झाडू असेल तिकडे कुठेतरी. झाडू कुठे आहे रे? झाडू अशा प्रकारे आम्हाला भेटत नाही. माटे जरासं टाल्या वाजवते त्यातले त्यात. पाटील वगैरे शोधतोय, पाहूया काय करतोय आता, पाहूया त्याला. अरे नको याला नको पाहिलं पाटील, हे ते हे उचल. अरे देवा बाबा, अरे लवकरच सराई सांगितलं रे, आधी सांगितलं असतं जरा पोरं तर लवकर लागली असती. एक नंबर झावरे, पराग झावरे, अशा प्रकारे मामा भाच्याची जोडी. अरे एक नंबर, एक नंबर, एक नंबर. अरे धूल उडते रे पराग. मा व्हिडिओ काढायला नाही येडा आहेस काय? हा भीक मागा दलिदर आमच्या अंगावर उडवते, एवढे दलिदर आहे ते. ते ते बघ तिथं आहे येड्या, तिथं आहे बघ. प्रेमानी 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 प्रेमानी. कसला वैताग आलाय सरांना सांगू काय? तुझं काय झालं रे? हा बोला.
पाचवीला दोनशे रुपये टाकलेले आहेत, दोन हजार झाले असतील.
माझे नाही, मी नाही, माझं पण आहे अकाउंट पाचवीला. हा पाचवीला. काय आर्यन भगत काय बोलता? कालचा काय झोल केलता तो तुम्ही?
अकाउंट आता काढून नाही.
अरे पण कालचा काय झोल केलतास? कालचा काय झोल केलतास तुम्ही? काय नाही ना, ठीक आहे चला. आमचं अशा प्रकारे झालं. ए माटे काय नाही काय नाही. ए झावरे, हा नको झावरे करते ना उगाच कशाला.
अरे थांब येड्या, दिसू तर दे तू जरा. अशा प्रकारे आज आवरे झाडतोय. फोटो विटो काढलाय अरे, फोटो पास होईल सरांसाठी. हे पहा. हा मेन मेन झाडतोयस. हा ते शिटी पण काढ जराशा. एक खालीच तर काय वाईट नाही होणार. हा शिटी शिटी एखाद खालीच तर वाईट नाही होणार काय. काढो काढ तिथे चिटकशील बिटकशील. ते खाली ह्याच्या मार, ह्याच्या खाली मार ना, ह्याच्या खाली मार. मारू काय? माटे आहे मारायला आमचा माटे.
माटे मार.
हा आई झाडू मारते काय
ए भैया, माटेची स्टाईल म्हणजे बेकार आहे.
करायचे नाही. अरे तीन मिनिटाची झाली इथं स्क्रिप्ट बनली माझी, टाकणार आहे. अशा प्रकारे आपला अनुज माटे एकदम फॉर्मला आलेला आहे. हा पहा, स्वच्छता अभियान. तर काय आलेलो आता शेतावर भाई, आणि शेतावर आलेलं काम लागलेलं आहे मांडव शिपणं. हात मांडव तशी पण मी खेळायला चाललोय भाई, कंटाळा आला आता दिवसभर काही कॉलेजमध्ये पण काम लावलेलं चांगलं. आज वाईस उचललेत, वाईस उचललेत एक एक बेंच वाईस म्हणजे माहीतच असतील. जो I T I lover, welder काही असेल, ज्याने केलं असेल काही I T I lover तर नाही, पण I T I ज्यांनी केला असेल, ज्यांनी वेल्डिंग केला असेल त्याला माहीत असेल वाईस म्हणजे काय ते. आणि असं पण नाही लेग वाईस उचललेत, लेग वाईसला साधे वाईसपेक्षा जाम वजन असतं असं माझ्या माहितीत तरी आहे, बाकीचं मला माहीत नाही, बघू काय असेल ते. तर चला आता थोडीच राहिली. अरे यार काहीतरी झालं मॅटर, कुछ तो हो गया, ये हो गया, ये हो गया, ये कांड हो गया था, अभी हो गया सीधा किया तो ठीक है, चलो वो भी कितना है. तर गाईज आता मांडव विंडो शिपून झालेला आहे सगळा. आता हे शिपायला घेतले आपला या गोंड्या विंड्यांच्या, आणि तिकडे त्यानंतर हे आहेत ना आपला काय ते मक्याचं ते शिपाचं असं पहिलं असं करायचो, पण आता ठीक आहे, एवढं थोडी सवय तशीच करायला लागेल. काय करणार आहे बघ, हे पहिलं हे जुगाड केलेला पहिला, त्याच जुगाडावर आता काम चालवायला लागते. तर चला सगळं शिपून घेतो, नंतर ते पण शिकतोय. तिकडल्या मका टाकले ते आहे, मग जायचं खेळायला. आता कंटाळलो मी मध्ये, आज कंटाळलो. इकडे पाईप भरले सर, ये इकडे ह्याला लागत तर बरं आहे. अरे इकडे सर लांब चला ठीक आहे, चाललंय पाणी हळूहळू, तर आपण बने राहा. <laughs> अरे बाबा कोण बोलतोय, मी घाबरलो. तर चला आता जातोय तिकडे, ते झालं शिपलं, ते शिपतंय इकडूनच, इथूनच खोलते बघा, इथून खोलतंय, इथं डायरेक्ट कनेक्ट करतोय आणि इथून तिकडं डायरेक्ट असं. तर चला बघू पुढे काय होते कसं काय.
आता पोचलेलो आहे, धावत धावत आलोय, तर जस्ट पोचलोय. गँगला बघायची, ते बघा ते बघा ते बघा, बसलीन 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 तिथे तिथे बसलीन अशा प्रकारे वाकडी तिकडी बसलीन ने. ती बघा. अरे आणि इथं अशी मस्त की येड्यासारखी बसली रे, येड्यासारखी. येडा पण नाही कधी असं बसतो. अरे चला तर चालू करा. हा दोन महिने नाही काय आदेश, खोटं काय बोलतोस मग? हाय कर हाय कर, हे हाय करा रे यार. उद्या थंबनेल थंबनेल तरी घेऊ दे एक साधा सुद्धा पोच द्या कशी तरी चांगली वाकडी विकडी. नको रे नको, बेकार वाटते, नको बेकार वाटते रे, बेकार वाटते. <laughs> अरे बास रे बास, कुणाल वेरे आलेला आहे अशा प्रकारे. तन्वेश थले ना रे, थले थले काय बोलते माणूस आपलं मग येड्या शेट झाला आता.
काय मोठा माणूस आहे तो. मग.
हा? चालेल. ते काय आलतो आता शेतावर आणि वाजलेत भाई दहा साडे दहा वाजले असतील, मी पण नाही बघितलेत. साडे दहा तर शंभर टक्के वाजलेत. आत्ता जस्ट आलो शेतावर. तर बघा आत्ताचा सीन कसा काय आहे ते. आता पार्टी बॅग हे आपले बॅकग्राऊंडला तर बघितलंच असेल. ते इकडून हे असं काय आहे. आता रात्रीचं ते एवढी काय स्टेबलला टाकले म्हणून बोलू का एवढी काय क्लिअर येणार नाही. तर ही बघा, ही पण झोपलेत गँग. अरे बसले ना आरामात, एकदम शांत चित्ताने बसले, जसं काय काय घडलेच नाही. घडले तरी काय तसं बघायला गेलं तर. झोपतोय भाई, थंडी पण खूप आहे. जॅकेट माझं इथंच राहून गेलं, न्यायलाच विसरलो भाई. बॅटरी लावून बघायला लागतात, काय करणार. इकडूनच घुसायला लागेल, इकडून जायला काय नाही. मागे एकदा पार्टी होती आमची, तेव्हा रात्री मी इकडे आलतो असंच चालत चालत, पायाखाली सोपा होता. अरे कुत्र्या गप नाही तर देई ना येऊन तिकडे डोकं फिरवते उगाच कारण नसताना. तर चला भाई, थंडी लागते आता खतरनाक. मांडव शेताचं चाललेलं पण आता नको, थंडी जाम आहे, उगाच याप होईल. त्याने पण पाईप कुठे टाकलाय, राहू दे, कंटाळा आला म्हणजे बरोबर. या दोन लाईन अशी शिपली असते तर राहू दे, कंटाळा आलाय मला पण. उद्या सकाळी शिपते त्या. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिळतो अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर उद्या तर करीनच, पण आजचा कसं जरा चालू आहे की आणि ब्लॉग पण मी कमी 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 वेळाचा टाकतोय, जरा कामच तसं आहे ना म्हणून.
For the feelings to fade.